गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची मागील महिन्यात अमानवीय पद्धतीनं मारहाण करीत हत्या करण्यात आली. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्यासारख्या निर्मळ अंतःकरणाच्या व गावच्या विकासासाठी अहोरात्र परिश्रम घेणाऱ्या तरुण सरपंचाची हत्या करण्यात आल्यानं संपूर्ण राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेतील आरोपी विरोधात फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून त्यांना फासावर लटकावा अशी मागणी राज्यातील जनता करताना दिसून येते. संतोष देशमुख खून प्रकरणातील एक आरोपी अजूनही फरार आहे. पोलिसांनी त्यालाही त्वरित अटक करून या सर्व आरोपी विरोधात फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालून फाशीची शिक्षा व्हावी, तसंच परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणी जबाबदार व्यक्तींवर कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी व स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ मंगळवार दिनांक चौदा जानेवारी रोजी पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी येथे ग्रामस्थ तरुणांनी एकत्र येत कॅन्डल मार्च काढला. यावेळी स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांना ग्रामस्थांच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
न्याय मिळवून देण्यासाठी हा जो कॅन्डल मोर्चा काढलेला आहे, खरं तर हे खूप दुःखद घटना आहे, असं व्हायला नाही पाहिजे होतं, पण ते झालं. त्यासाठी आपल्या सर्वांचा सपोर्ट असणं गरजेचं आहे मित्रांनो, आणि आपल्याला त्यासाठी आपल्या सर्वांचे विचाराच्या द्वेष हा बाजूला ठेवून आपण सर्वांनी सामील होऊन आपण त्यांना न्याय मिळवण्यासाठी लढा दिला पाहिजे, आपण लढलं पाहिजे. त्यासाठी हा खरं तर हा कॅन्डल मोर्चा काढलेला आहे. तर सर्वात महत्वाचं अशी सर्वांची एकी असावी अशी शिवचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना न्याय मिळावा असं पांडुरंग चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो.
स्वर्गीय सरपंच संतोषजी देशमुख यांच्यासाठी आज आपण जो कॅन्डल मोर्चा काढला याचं सगळं श्रेय आपल्या गावातली या तरुण पिढीने केलं. परवा दिवशीच माझं आणि भैयाचं बोलणं झालं की महाराज आम्ही एक विचार केला म्हणजे कॅन्डल मोर्चाचा, या मुलाने एवढं आपल्याला सिद्ध करून दाखवलं की एक छोटासा मुलगा या गोष्टी करू शकतो तर आपण का करू शकत नाही. ज्यावेळेस आम्ही प्रत्येक दोन वेळा गेलो तिथं भेटलो, त्याची अवस्था बघितली, काय दयनीय परिस्थिती केली होती. हीच परिस्थिती उद्या आपल्यावर सुद्धा ओढवणार आहे. त्यासाठी आपण हे जे नियोजन केलं ते खूप सुंदर केलं भैया. पहिल्या वेळेस आज कुठेतरी समाजासाठी काम करतोय आपण, हे एकत्रपणे येतं, या गोष्टी खूप महत्वाच्या आणि मोलाच्या. आजपर्यंत कधीच कुठल्या गोष्टीत आपण एकत्र आलो होतो, कधीच आलो नाही. एक वेळेस असं झाला की परवाच्या दिवशी आम्ही बोलता बोलता म्हटलं की असं असं आपल्याला करायचंय तर तुम्ही तयारी करा, म्हटलं मी स्वतः येतो. आज एवढी संख्या उपस्थित केली या फक्त भैयामुळे झालं. कारण आज हा एवढा मुलगा लहान असून एवढे विचार मोठे करू शकतोय तर आपण पण का त्याच्या पाठीमागे आलो नाही पाहिजे. जास्ती बोलणं असेल थोडासा आवाजाचा प्रॉब्लेम झाला माझा सर, पण खरं सांगतोय की ह्या गोष्टीमुळे आज एक समाधान वाटतं या गावामध्ये आल्यानंतर.
सर्वप्रथम सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत आणि मनापासून एक दिलगिरी व्यक्त करतो की अशा अतिसंवेदनशील आणि माणुसकीच्या मुद्द्यावर आपण एकत्रित आलो आणि बोलायचं काय, कारण अन्याय ज्याच्यावर होतो, ज्याचं जळतं त्यालाच कळतंय. आणि हा अन्याय अन्यायावर झालेला आपण यूट्यूब वेगवेगळ्या न्यूज माध्यमातून बघतोय की कशा प्रकारे हत्या झाली आणि काय चूक होती, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असताना आज आपल्या गावानं एक बांधिलकी म्हणून आपण एकत्र आलो, शांततेत कॅन्डल मोर्चा काढला, मनापासून तुमचं खूप आभार आहे. परंतु आपण आपला Maharashtra देश दिल्लीचं तख्त राखतो असं आपल्या Maharashtra गीतात म्हटलंय. Maharashtra वर Maharashtra हे राज्य एकेकाळी दिल्लीचं तख्त राखणारं, दिल्लीच्या बादशाला प्रोटेक्शन देणारं आपलं राज्य, आज आपलं राज्य बलाढ्य असताना आपल्या राज्यामध्ये शांतता, त्याचबरोबर स्वातंत्र्य, सुरक्षितता या प्रश्नांचं या ठिकाणी आता बाहेर हे प्रश्न यायला लागलेत. आज आपण टीव्हीला मीडियाला बघतो की आपला Maharashtra बिहार व्हायला लागलाय, आपला Maharashtra हेच व्हायला लागलाय, आपला Maharashtra ते व्हायला लागलाय. परंतु आपला Maharashtra काय होता आणि आता का असा झाला या प्रश्नांच्या उत्तरावर कोणच बोलत नाही.
आपण बघा, मी शिक्षक आहे या नात्याने बोलतो, पोरगं जर अभ्यास करत नसलं तर त्यांना वडिलाला काळजी असते, अभ्यास करत नाही, आईला काळजी असते, अभ्यास करत नाही. दोघेही पालक शाळेकडे धाव घेतात, बाबा पोरगं काय सुधारणाच करणार, मार्क कमी पडायला लागले. म्हणजे प्रश्नांचा उत्तराकडे चाललेत आई वडील त्याचे. पण आपला Maharashtra एवढा चांगला राज्य असताना, आपला इतिहास गौरवशाली असताना, आपल्या ह्या Maharashtra त, आपल्या ह्या छत्रपतींच्या भूमीमध्ये असं का घडतंय, ह्या प्रश्नाचं उत्तर पहिल्यांदा आपल्याला शोधणं फार गरजेचं आहे आणि ते आपण शोधावं. आणि शोधण्यासाठी काय करायला पाहिजे हे आपल्या प्रत्येकांना, आपल्या काळजाला, आपल्या हृदयाला विचारणं फार गरजेचं आहे.
यांना सर्वप्रथम भावपूर्ण श्रद्धांजली. यांचा खून असा झाला आहे की ते पहिल्यांदा काहींना माहीत पण नाही. तर एक जणाचा बौद्ध समाजाचा मुलाला वाचवण्यासाठी गेलेले आपले संतोष देशमुख यांना वाचवण्यासाठी गेलेले मारहाणीतून, त्यामुळे त्यांचा निर्घृणी मृत्यू झाला, खून केलेला आहे. व सूर्यवंशी यांचा पोलीस मारहाणीत मृत्यू झालेला आहे.
स्वर्गीय संतोष भैया देशमुख व स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण टाकळी ग्रामस्थांच्या वतीने स्कॅन्डल मोर्चा काढण्यात आलेला आहे. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण आपला टाकळी ग्रामस्थांच्या वतीने आपण स्कॅन्डल मोर्चाचे आयोजित केलेले होते.
संतोष देशमुख व स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रत्येक गावागावामध्ये असा कॅन्डल मोर्चा, प्रत्येक गावागावामध्ये असे मोर्चे झाले पाहिजे, असे नम्र विनंती. पूर्ण Maharashtra मध्ये प्रत्येक गावागावामध्ये असे मोर्चे झाले पाहिजे आणि ह्यांना न्याय मिळाला मिळाला पाहिजे.
दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मी टाकळी येथे कॅन्डल मोर्चाचं नियोजन केलं होतं. ते असं होतं की सरपंच स्व संतोषजी देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. ह्या मोर्चामध्ये सर्व ग्रामस्थ याच्यामध्ये सामील झाले होते. सर्वांनी कॅन्डल घेऊन गावातून गावातून ही काढलेली आहे, रॅली काढलेली आहे. आणि सर्वात महत्वाचं की असा कॅन्डल मार्च मोर्चा प्रत्येक गावामध्ये निघाला पाहिजे. असा जो जो निर्घृण हत्या केलेला आहे त्याला खरंच न्याय मिळाला पाहिजे आणि त्या दोषी लोकांना फाशी दिली पाहिजे, एवढं मी गाम एवढं या मोर्चाच्या माध्यमातून बोलू शकतो.
संतोषभैया देशमुख व स्वर्गवासी सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मी टाकळी टाकळी गावामध्ये कॅन्डल मोर्चा काढण्यात आला. या कॅन्डल मोर्चामध्ये सर्व लहान मुलांपासून ज्येष्ठांपासून सर्वांची उपस्थिती होती.
व सगळ्या गावामध्ये अशाच पद्धतीने कॅन्डल मोर्चा निघाला पाहिजे तर व त्यांना शंभर टक्के न्याय ही मिळायला पाहिजे तर ज्याने अं, गुन्हा केला आहे त्यांना शिक्षा ही शंभर टक्के झाली पाहिजे तर.